बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष, Kolhapur जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष आणि करवीरचे आमदार पी एन पाटील यांचं आज पहाटे रुग्णालयात निधन झालं. गेले तीन दिवस त्यांची मृत्यूशी झुंज सुरू होती. आमदार पाटील यांच्या निधनाचं वृत्त कळताच हजारो कार्यकर्ते शोकाकुल झालेत. ॲस्टर आधार रुग्णालयासह आमदार पी एन पाटील यांचं निवासस्थान, काँग्रेस कमिटी आणि अंत्यसंस्कार झालेल्या सडोली गावात प्रचंड गर्दी झाली होती. तर संपूर्ण शासकीय इतमामात आमदार पी एन पाटील यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आले. आयुष्यभर काँग्रेसशी एकनिष्ठ राहिलेल्या आमदार पाटील यांच्या अंत्यसंस्काराला राज्यातील वरिष्ठ काँग्रेस नेते मात्र उपस्थित नव्हते. करवीरचे आमदार पी एन पाटील यांचं आज पहाटे ॲस्टर आधार रुग्णालयात निधन झालं. चार दिवसांपूर्वी घरातील स्नानगृहात पडल्यानं आमदार पाटील यांच्या डोक्याला मार लागला होता. त्यानंतर तातडीनं त्यांच्यावर रुग्णालयात शस्त्रक्रिया झाली. गेले तीन दिवस त्यांची मृत्यूशी झुंज सुरू होती. अखेर आज पहाटे वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी आमदार पी एन पाटील यांनी अखेरचा श्वास घेतला. संपूर्ण आयुष्यभर काँग्रेसशी एकनिष्ठ राहिलेल्या आणि माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख तसंच माजी पंतप्रधान राजीव गांधी यांच्याशी अतूट नातं जपलेल्या पी एन पाटील यांनी जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून प्रदीर्घ काळ काम पाहिलं होतं. सध्या ते प्रदेश काँग्रेसचे उपाध्यक्ष होते. आज सकाळीच त्यांच्या मृत्यूची बातमी पसरली आणि आमदार पी एन पाटील यांच्यावर प्रेम करणाऱ्या असंख्य कार्यकर्त्यांनी ॲस्टर आधार हॉस्पिटलकडे धाव घेतली. आपला नेता हरपला या दुःखानं अनेकांचे डोळे डबडबले होते. सकाळी साडेआठच्या सुमारास त्यांचं पार्थिव राजारामपुरीतील निवासस्थानी आणलं. या ठिकाणी श्रीमंत शाहू महाराज, माजी आमदार महादेवराव mahadik, संभाजीराजे छत्रपती, मालोजी राजे, आमदार ऋतुराज पाटील यांच्यासह कार्यकर्त्यांनी गर्दी केली होती. पी एन पाटील यांच्या आकस्मिक निधनामुळे त्यांच्या परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. दरम्यान साडेनऊच्या सुमारास पी एन पाटील यांचं पार्थिव स्टेशन रोडवरील काँग्रेस कमिटीत आणलं. इथंही काँग्रेस कार्यकर्त्यांनी आपल्या लाडक्या नेत्याला अखेरचा निरोप देण्यासाठी प्रचंड गर्दी केली होती. काँग्रेसचा ध्वज लपेटून आणि पुष्पहार अर्पण करून आमदार पाटील यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्यासह आमदार जयश्री जाधव, सचिन चव्हाण, राजू लाटकर, तौफिक मुल्लाणी, संजय पवार वाईकर, अरुण डोंगळे, शिवसेनेचे संजय पवार, विजय देवणे, व्ही बी पाटील, चेतन नरके यांच्यासह अनेक मान्यवरांनी पी एन पाटील यांच्या पार्थिवाचं दर्शन घेतलं आणि पी एन पाटील यांचे पुत्र राहुल आणि राजेश पाटील यांचं सांत्वन केलं.
आमदार पाटील यांचं पार्थिव पाहिल्यानंतर अनेक काँग्रेस कार्यकर्त्यांना अश्रू आवरता आले नाहीत. तासाभरानंतर पार्थिव फुलेवाडी रिंगरोडजवळील गॅरेजवर नेण्यात आलं. तिथंही आपल्या लाडक्या नेत्याला श्रद्धांजली वाहण्यासाठी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. अनेकांनी अश्रूंना वाट मोकळी करून देत आपल्या नेत्याला अखेरचा निरोप दिला. त्यानंतर पी एन पाटील यांचं पार्थिव त्यांच्या मूळ गावी म्हणजे सडोली खालसा इथं नेण्यात आलं. दरम्यान आपल्या लाडक्या नेत्याची प्राणज्योत मालवली ही बातमी कळाल्यानंतर करवीर तालुक्यातील बहुसंख्य गावांमध्ये आज सर्व व्यवहार बंद ठेवण्यात आले होते. दुपारी साडेबाराच्या दरम्यान सडोलीतील मूळ निवासस्थानी पार्थिव ठेवण्यात आलं. त्यावेळी महिलांनी फोडलेला हंबरडा मन हेलावून टाकणारा होता. शेकडो कार्यकर्त्यांनी पुष्पवृष्टी करून आणि आमदार पी एन पाटील अमर रहे अशा घोषणा देत गावातून अंत्ययात्रा काढली. सजवलेल्या ट्रकवर आमदार पाटील यांचं पार्थिव ठेवण्यात आलं होतं. सडोली गावाजवळच्या एका खुल्या मैदानात आमदार पाटील यांच्या पार्थिवावर संपूर्ण शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. पोलीस दलानं हवेत बंदुकीच्या फैरी झाडून मानवंदना दिली आणि उपस्थित जनसागर शोकसागरात बुडाला.
खडे खडे एक शलाक भर. एक. पेश कर. फर फिर भर फर उडान बाजू शस.
पी एन पाटील यांचे पुत्र राहुल आणि राजेश यांच्या उपस्थितीत अग्निसंस्कार झाले आणि कार्यकर्त्यांचा शोक अनावर झाला. अनेक कार्यकर्ते धाय मोकलून रडत होते. काही वेळातच याच मैदानावर शोकसभा झाली. नामदार चंद्रकांतदादा पाटील, खासदार dhananjay mahadik, आमदार धीरज देशमुख, प्रकाश आबिटकर, के पी पाटील, चंद्रदीप नरके, श्रीमंत छत्रपती शाहू महाराज, समरजितसिंह घाटगे, माजी आमदार संजय बाबा घाटगे, संपतबापू पवार पाटील, प्रतापसिंह जाधव, योगेश जाधव, ऋतुराज पाटील, कृष्णराज mahadik, सांगलीचे विशाल पाटील यांच्यासह जिल्ह्याच्या राजकीय, सामाजिक, औद्योगिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी आमदार पी एन पाटील यांना श्रद्धांजली वाहिली. अनेकांनी आमदार पाटील यांच्या स्मृती जागवत राजकारणातील अजातशत्रू व्यक्तिमत्व तसंच ध्येयनिष्ठ तत्वनिष्ठ नेता म्हणून त्यांचा आदरानं उल्लेख केला. आमदार पी एन पाटील यांच्या निधनामुळं एक लोकनेता हरपला अशी भावना व्यक्त होतीये.